हक्काचा धनगर समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एसटी वर्गामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण, धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण, धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
आज धनगर समाजाच्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेली मागणी, कारण धनगर समाज हा पहिल्यापासून एसटी मध्ये आहे, पण त्यामध्ये धनगराचं रच ड झालेलं आहे आणि त्यामुळे सगळे प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. बऱ्याचदा मी बीड जिल्ह्यात नोकरी केलेली आहे, तर बीडचं स्पेलिंग आहे BHIR, बीर. हे इंग्रजापासून पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला, तहसीलच्या रेकॉर्डला, कलेक्टर ऑफिसच्या रेकॉर्डला बीर शब्द आहे, नंतर BWD झालेले आहे. तसंच धनगराचं सुद्धा तसंच झालेलं आहे. तर आमची सगळ्यांची मिळून एक विनंती आहे धनगर शासनाला की धनगर समाजाचा हा प्रलंबित असलेला मागणा एसटी मध्ये समावेश त्यांचा करावा. ऑलरेडी एसटी मध्ये आहे, फक्त GR काढून त्यांना धनगराच्या लोकांना जातीचं सर्टिफिकेट द्यावं. त्या बाबतीत दुसरं आहे की आमचं कुठल्याही समाजाला विरोध नाही. आमचं सुरुवातीपासून म्हणणं आहे की मराठा समाजाला ते आमचे मोठे भाऊ आहे, त्यांना तुम्ही प्रथम द्या. दुसरं त्यामध्ये साळी, कोळी, माळी या लोकांची जी मागणी आहे यांच्यावर तुम्ही सरासर विचार करावा. तसेच SC समाजामध्ये मान समाजाचा आहे, त्या लोकांची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे का जसं धनगर समाज ABCD असं केलेलं आहे, तसं मांग समाजाचं वर्गवारी करून द्या आणि त्या लोकांना त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांना ज्या काही सवलती जास्तीत जास्त मिळतील याच्यासाठी शासनाने प्रयत्न करावा. आज या ठिकाणी सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमचे अंबादास अण्णा संत आमले आहे, राहुल येलदी आहे, आमचे वाणी कंपनी आहे आणि सगळेच पेहरकर कंपनी, सगळेच म्हणजे जे माधव सेनेचे वारकरी आहेत हे सगळेच या ठिकाणी आलेले आहे. मी मनापासून सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. असंच पडेगावची एक एकजूट ठेवी व ह्या कार्यक्रमाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच आलेले म्हणजे जी काही मंडळी प्रवासी आहे, मी मनापासून म्हणजे त्याची सॉरी मागतो, कारण त्यांना ह्या रस्ता रोकोमुळे थोडंसं थांबावं लागलेलं आहे. जे काही बिचारे बसमध्ये थांबलेले, जे गाड्यामध्ये थांबलेले, मी मनापासून त्यांची म्हणजे सॉरी मागतो.
यांच्या वंशजापासून चालून आलेले धनगर समाज हा पहिल्यापासून आरक्षणपासून वंचित आहे. तसेच मराठा समाज पण हा कित्येक वर्षापासून आरक्षणापासून वंचित आहे. आमची मागणी एकच आहे, धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण धनगरचं धनगर झालेलं आहे, त्याचा र करून टाकावा. या महाराष्ट्र सरकारला एवढंच निवेदन आहे आमचं की धनगर समाजाला धनगर समाजमध्ये आरक्षण प्रवर्ग वर्गात घेऊन त्यांना पूर्ण मागण्या मंजूर कराव्या. तसेच मराठा समाजाला कित्येक वर्षापासून त्यांचं आरक्षण बी प्रलंबित आहे, त्यांचं बी आरक्षण या सरकारनं मंजूर करावा. या सगळ्या समाजाला आरक्षण पासून वंचित न ठेवता सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळे समाज एकत्र येऊन हा जे आंदोलन करत आहे, धनगर समाज असो, मराठा समाज असो, इतर कोणताही समाज असो, हा समाज सगळ्यांना सरकारनं त्यांच्या कॅटेगरी अनुसार बसून त्यांना आरक्षण द्यावा, हीच आमची विनंती आहे आणि हेच आमचं मागणं आहे. जे लोक इथं आलेले आहे आरक्षणासाठी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे पोलीस निरीक्षक साहेब आहे, तसेच आमच्या गावातली मंडळी आहे, गोरगरीब मंडळी आहे, तसेच इतर समाज आहे, तलाठी साहेब आहे, तसेच आमच्यापासून या लोकांना तकलीफ झाली आहे. रोड आम्ही जे रोड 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 रोको आंदोलन केलेलं आहे, त्यांच्या जे लोकांना प्रवाशांना आमच्याकडून तकलीफ झाली त्यांच्याकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. या
समाजाचा जो 78 वर्षापासून जो लढा चालू आहे, केंद्रामध्ये धनगर समाजाला हे ST मध्ये आरक्षण आहे, फक्त महाराष्ट्राचं धनगर समाजाला हा NTC मध्ये त्यांनी टाकलेला आहे. आमची एवढीच विनंती सरकारला की धनगर समाजाचा विचार करावा व विधानसभेत त्याची मंजुरी द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनगर समाज या रोडवर उतरलेला आहे. खरोखरच आमच्या पडेगाव मिटमिटा आसन या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना येऊन या सगळ्या धनगराला आरक्षण मिळावं याच्यासाठी सगळा रस्ता रोको केलेला आहे. खरोखरच आमच्या पडेगाव मिटमिट मी धन्यवाद करतो. असंच आम्ही सगळ्या जाती धर्माचे लोक सगळ्याला आरक्षण मिळावा, मराठ्याला मिळावं, सगळ्याला मिळावा, त्याच्यामुळे सगळे पडेगाव मिटमिट लोक या रोडवर उतरलेले. मी सगळ्याच्या वतीनं धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. खरं म्हणजे वास्तविक पाहता धनगर समाज हा ऑलरेडी ST मध्ये आहेच आहे, परंतु जसं आमले नानांनी सांगितलं की बाबा धनगरचं धनगर झालेलं आहे, फक्त एवढीच दुरुस्ती जर शासनानं जर केली तर बरं होईल. आणि त्यासाठीच हा रस्ता रोको आंदोलन आहे. आणि या कार्यक्रमात सर्व जाती धर्माचे Perkar company, Shinde company, Shejal company, Amle company, Wani company, सर्व जाती धर्माचे लोक या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित आहेत. मस्के कंपनी अवस्थित म्हणजे उपस्थित आहेत या कार्यक्रमास आणि शेजवळ कंपनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. आणि सर्व जाती धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी झाल्याबद्दल मी धनगर समाजाच्या वतीने त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.